आकाशवाणी मुंबई. नंदिनी मथुरे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यसभेच्या 56 जागांसाठी येत्या 27 फेब्रुवारीला निवडणूक. राज्यातल्या 6 जागांचा समावेश. परीक्षांचा ताण न घेता सर्व प्रकारच्या तणावासाठी विद्यार्थ्यांना तयार करण्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमात आवाहन. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं कामकाज सुरळीत व्हावं या दृष्टीनं केंद्र सरकारतर्फे उद्या सर्वपक्षीय बैठक. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणी निकाल द्यायला सर्वोच्च न्यायालयाकडून विधानसभाध्यक्षांना 15 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात 1241 अंकांची वाढ आणि जागतिक टेनिस मानांकनात भारताचा रोहन बोपन्ना अग्रस्थानी. राज्यसभेच्या द्वैवार्षिक निवडणुका येत्या 27 फेब्रुवारीला होणार आहेत. 15 राज्यांमधल्या 56 सदस्यांचा कार्यकाळ येत्या 15 एप्रिलला संपणार असल्यानं या निवडणुका होत आहेत. निवृत्त होणाऱ्या सदस्यांमध्ये राज्यातल्या प्रकाश जावडेकर, नारायण राणे, व्ही मुरलीधरन, वंदना चव्हाण, अनिल देसाई, कुमार केतकर या 6 सदस्यांचा समावेश आहे. याबरोबरच केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान, अश्विनी वैष्णव, भूपेंद्र यादव, मनसुख मांडवीय, परशोत्तम रुपाला, राजीव चंद्रशेखर तसंच भाजपा अध्यक्ष JP Nadda, काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ते अभिषेक मनु सिंघवी, जया बच्चन इत्यादी सदस्यांचा कार्यकाळही संपुष्टात येत आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं आज या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला. त्यानुसार निवडणुकांची अधिसूचना येत्या 18 फेब्रुवारीला जारी होईल. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत 15 फेब्रुवारीपर्यंत आहे. अर्जांची छाननी 16 फेब्रुवारीला होईल. 20 फेब्रुवारीपर्यंत उमेदवारी मागे घेता येईल. 27 फेब्रुवारीला सकाळी 9 ते दुपारी 4 या वेळेत मतदान तर 5 वाजता मतमोजणी होणार आहे. परीक्षांचा ताण न घेता सर्व प्रकारच्या तणावासाठी विद्यार्थ्यांना तयार करण्याचं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शिक्षक आणि पालकांना केलं आहे. त्यांनी आज परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या 7व्या भागात देशभरातले विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांशी संवाद साधला. त्यावेळी ते बोलत होते.
हमने उतना स्ट्रेच नहीं करना चाहिए कि जिसके कारण हमारी एबिलिटी ही टूट जाए. हमने स्लोली इंक्रीमेंट करना चाहिए. चलिए भाई, कल मैंने 7 क्वेश्चन सॉल्व किए थे रात को, आज 8 करूंगा.
तणावावर मात करण्याचा मार्ग प्रत्येकानं शोधून काढावा. सातत्यानं मुलांची इतरांशी तुलना करू नये असं आवाहन त्यांनी केलं.
सभी पेरेंट्स से आग्रह है कि कृपा करके बच्चों की इस प्रकार की कंपैरिजन, अपने ही संतानों की ऐसी कंपैरिजन मत कीजिए.
मुलांच्या प्रगती पुस्तकाचा उपयोग स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी करू नका, असा सल्ला त्यांनी पालकांना दिला. विद्यार्थ्यांमध्ये निकोप स्पर्धेची गरज प्रधानमंत्र्यांनी व्यक्त केली. राजभवनासह राज्यभरातल्या शाळांमध्ये या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण झालं. यात प्रधानमंत्र्यांनी केलेल्या मार्गदर्शनाबाबत परभणीतल्या केंद्रीय विद्यालयाची विद्यार्थिनी अनन्या कुलथे हिनं सांगितलं.
त्यांनी आपल्याला सांगितलं की आपल्या मानसिक आणि शारीरिक विकासासाठी आपण कधीही खेळ किंवा स्वास्थ्य आणि अभ्यासावरती एक बॅलन्स बनवून ठेवायला हवं, ज्याच्याने आपण परीक्षेमध्येही खूप चांगले अंक आणू शकतो.
संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं कामकाज सुरळीत व्हावं या दृष्टीनं केंद्र सरकारनं उद्या सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. संसदीय कामकाज मंत्री प्रल्हाद जोशी दोन्ही सभागृहांमधल्या राजकीय पक्षांच्या नेत्यांबरोबर बैठक घेतील. येत्या 31 तारखेपासून सुरू होणारं हे अधिवेशन 9 फेब्रुवारीपर्यंत चालेल. 31 जानेवारीला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणानं अधिवेशनाला सुरुवात होईल. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन 1 फेब्रुवारीला अंतरिम अर्थसंकल्प सादर करतील. प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याचा एक भाग म्हणून नवी दिल्लीतल्या ऐतिहासिक विजय चौकात बीटिंग रिट्रीट सोहळा आज झाला. भारतीय लष्कर, नौदल, वायुसेना आणि केंद्रीय सशस्त्र पोलीस दल यांची बँड पथकं यात सहभागी झाली होती. याप्रसंगी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, सरन्यायाधीश DY Chandrachud, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस आमदारांच्या अपात्रता प्रकरणी निकाल द्यायला सर्वोच्च न्यायालयानं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना 15 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ दिली आहे. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाच्या सुनावणीत व्यस्त असल्यानं नार्वेकर यांनी 3 आठवड्यांची मुदतवाढ मागितली होती. मात्र आज झालेल्या सुनावणीत सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखालच्या खंडपीठानं 2 आठवड्यांची मुदतवाढ दिली. या प्रकरणाची सुनावणी 31 जानेवारीपर्यंत पूर्ण होईल, अशी माहिती नार्वेकर यांनी आज मुंबईत दिली. आगामी हंगामी अर्थसंकल्प आणि आशियाई बाजारातल्या तेजीच्या जोरावर देशातल्या शेअर बाजारांनी आज जोरदार वाढ नोंदवली. मुंबई शेअर बाजाराच्या सेन्सेक्स निर्देशांकात आज 1241 अंकांची वाढ झाली आणि तो 71,942 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 385 अंकांची वाढ नोंदवत 21,738 अंकांवर बंद झाला. जागतिक टेनिस मानांकनात भारताच्या रोहन बोपन्ना यानं पहिल्यांदाच पुरुष दुहेरीतलं अग्रस्थान पटकावलं आहे. शनिवारी ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष दुहेरीचं अजिंक्यपद पटकावल्यानंतर रोहननं या मानांकनात तिसऱ्या स्थानावरून पहिल्या क्रमांकावर झेप घेतली आहे. खेलो युवा क्रीडा स्पर्धेत आज महाराष्ट्राच्या खेळाडूंनी 3 सुवर्ण, 3 रौप्य आणि 2 कांस्य पदकं पटकावली.
जलतरणात पुरुषांमध्ये महाराष्ट्राच्या ऋषभ अनुपम दासनं 100 मीटर फ्री स्टाईलमध्ये तसंच 50 मीटर बॅकस्ट्रोकमध्ये सुवर्णपदक पटकावलं. 100 मीटर बटरफ्लायमध्ये सलील भागवतनं रौप्य तर 400 मीटर फ्री स्टाईलमध्ये रौनक नितीन सावंतनं कांस्यपदक मिळवलं. महिलांमध्ये 50 मीटर बॅकस्ट्रोकमध्ये महाराष्ट्राच्या रुजुता प्रसाद राजज्ञ हिनं सुवर्णपदक पटकावलं. अलेफिया सालेह धनसुरानं रौप्य तर 400 मीटर मिडलेमध्ये राघवी रामानुजननं कांस्यपदक जिंकलं. महिलांच्या भारोत्तोलन 76 किलो वजनी गटात ग्रीष्मा थोरातनं रौप्य पदक मिळवलं. चालू आर्थिक वर्षातही देशाच्या आर्थिक विकासाचा दर 7 टक्क्यांपेक्षा जास्त राहील असा अंदाज अर्थमंत्रालयाच्या आर्थिक व्यवहार विभागानं प्रसिद्ध केलेल्या भारतीय अर्थव्यवस्थेच्या आढाव्यात व्यक्त केला आहे. गेल्या 2 आर्थिक वर्षातही हा दर 7 टक्क्यांच्या वर होता. गेल्या 10 वर्षात लागू झालेल्या पायाभूत सुधारणांमुळे अर्थव्यवस्था मजबूत झाल्याचंही या आढाव्यात नमूद करण्यात आलं आहे. विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या महिलांचं प्रमाण 23 वरून 37 टक्क्यांपर्यंत वाढलं असून माध्यमिक शिक्षण घेणाऱ्या मुलींचं प्रमाण 24.5 टक्क्यांवरून 58 पर्यंत वाढल्याचंही या अहवालात म्हणण्यात आलंय. बिहारमध्ये पाटणा इथे राजद प्रमुख लालू प्रसाद यादव यांची नोकरीच्या बदल्यात जमीन या घोटाळा प्रकरणी आज दिवसभर ईडीतर्फे चौकशी करण्यात आली. राजदचे समर्थक गोळा झाल्यानं सावधगिरीचा उपाय म्हणून या भागात केंद्रीय राखीव पोलीस दलाचे जवान तैनात करण्यात आले होते. या घोटाळा प्रकरणी लालू प्रसाद यांची पहिल्यांदा चौकशी होत आहे. 2004 ते 2009 या काळात लालू प्रसाद यादव रेल्वे मंत्री असताना हा घोटाळा घडल्याचा आरोप आहे. केंद्र सरकारनं सिमी म्हणजे Students Islamic Movement of India या दहशतवादी संघटनेवरची बंदी आणखी 5 वर्षांसाठी वाढवली आहे. देशाचं सार्वभौमत्व, सुरक्षा आणि अखंडता धोक्यात आणण्यात, शांतता आणि जातीय सलोखा बिघडवण्यात सिमीचा सहभाग असल्याचं आढळून आल्यानं बंदी वाढवण्यात येत आहे, असं केंद्रीय गृह मंत्रालयानं म्हटलं आहे. हरित हायड्रोजन निर्मितीसाठी 7 कंपन्यांसोबत राज्य सरकारनं 2,76,300 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार केले आहेत. यातून 64,000 रोजगार निर्माण होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यसभेच्या 56 जागांसाठी येत्या 27 फेब्रुवारीला निवडणूक. राज्यातल्या 6 जागांचा समावेश. परीक्षांचा ताण न घेता सर्व प्रकारच्या तणावासाठी विद्यार्थ्यांना तयार करण्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमात आवाहन. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं कामकाज सुरळीत व्हावं या दृष्टीनं केंद्र सरकारतर्फे उद्या सर्वपक्षीय बैठक.
राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणी निकाल द्यायला सर्वोच्च न्यायालयाकडून विधानसभाध्यक्षांना 15 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात 1241 अंकांची वाढ आणि जागतिक टेनिस मानांकनात भारताचा रोहन बोपन्ना अग्रस्थानी. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.